सन 1665 छत्रपती शिवाजी महाराजांचं वाढत चाललेलं स्वराज्य औरंगजेबाच्या डोळ्यात सलू लागलं होतं. कित्येक नामवंत सरदार औरंगजेबाने दक्षिणेत शिवरायांना नमवण्यासाठी पाठवले, पण त्याच्या नशिबी मात्र हारच आली. पण यावेळेस औरंगजेबाने एक वेगळीच चाल खेळली. त्यानं 1665 साली मिर्झाराजे जयसिंगला शिवरायांचं पारिपत्य करण्यासाठी दक्षिणेत पाठवून दिलं. आणि मग काही ऐतिहासिक घटना घडल्या, जसं की पुरंदरचा तह आणि आग्र्याहून सुटका. पण महाराज आग्र्याहून सुटून स्वराज्यात आल्यानंतर मिर्झा राजेचं काय झालं, त्याचा मुलगा रामसिंगचं काय झालं, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मिर्झा राजे याचा जन्म 1611 साली अमेर येथे झाला. औरंगजेबासाठी मिर्झा राजेनं जेवढी मेहनत घेतली तेवढी त्या काळी कोणीच घेतली नव्हती. कारण शहाजहान जेव्हा आजारी पडला त्यावेळी औरंगजेबाला तख्तावर बसवण्यासाठी मिर्झा राजेने खूप कष्ट घेतले. मुघल बादशाह जहांगीरने सुरुवातीला मिर्झा राजेला 2000 मनसबदे दिली. जहांगीर नंतर शहाजहानच्या काळातही मिर्झा राजेने चांगली कामगिरी केली. मिर्झा राजे हा औरंगजेबाचा अत्यंत भरवशाचा आणि ताकदवर सेनानी होता. औरंगजेब मिर्झा राजेपेक्षा 7 वर्षांनी लहान होता. शत्रूसमोर जिथं जिथं औरंगजेबाचे हात टेकायचे तिथं तिथं औरंगजेब मिर्झा राजेला उभं करायचा. मिर्झा राजे हा पराक्रमी आणि अनुभवी असल्यामुळे औरंगजेबाने त्याचा पुरेपूर फायदा करून घेतला होता. 1665 साली औरंगजेबाने मिर्झा राजेला भली मोठी फौज देऊन दक्षिणेत उतरवली. पुढे शिवराय आणि मिर्झा राजे यांच्यामध्ये प्रसिद्ध असा पुरंदरचा तह झाला. नंतर महाराजांना तहानुसार आग्र्याला जावे लागले. इथपर्यंत आपल्याला इतिहास तोंडपाठ आहे. नंतर महाराज आग्र्याला गेल्यावर मिर्झा राजेने आपला मोर्चा विजापूरकडे वळवला. मिर्झाच्या सैन्याने विजापूरवर हल्ले करायला सुरुवात केली, पण यामध्ये मात्र मिर्झाला पराभव सहन करावा लागला. शिवराय औरंगजेबाला भूल देऊन आग्र्यातून निसटून महाराष्ट्रात आल्याची बातमी मिर्झाला मिळताच त्याचे नशीब फिरले. औरंगजेब मिर्झावर नाराज झाला. शिवरायांच्या या प्रकरणामुळे आणि सततच्या अपयशामुळे त्याला या वयस्कर सिंहाची गरज राहिली नव्हती. महाराज सुटून गेल्यानंतर मिर्झाचा मुलगा रामसिंग याची 5000 मनसबदी औरंगजेबाने जप्त केली. त्याला दरबारात येण्यास सक्त मनाई केली. आता मात्र औरंगजेबाने मिर्झा राजेचा काटा काढण्याचं ठरवलं. त्यानं मिर्झाचा अत्यंत विश्वासू सल्लागार उदयराजा मुन्शीची मदत घेतली. त्याच काळात मिर्झा राजे दिल्लीत जाण्यास निघाले. 28 ऑगस्ट 1667 साली मिर्झा राजेचं तळ बुऱ्हाणपुरात पाडलं. त्याच दिवशी रात्री उदयराजे मुन्शीने मिर्झा राजेची विष देऊन हत्या केली. मिर्झा राजे जयसिंगच्या मृत्यूनंतर रामसिंगची जप्त केलेली मनसबदारी औरंगजेबानं त्याला परत दिली. आजही बुऱ्हाणपूरच्या तापी नदीच्या किनारी मिर्झा राजे जयसिंग याची छत्री आहे. तिला राजा जयसिंग की छत्री असे म्हणतात. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, धन्यवाद.